नमस्कार मित्र, मी appasaheb khot आपल्याशी appasaheb khot Official या यूट्यूब चॅनलवरून संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर वाटणी नावाची katha वाचन करत आहे. वाटणी ही katha माझ्या महापूर या कथासंग्रहामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. या कथासंग्रहाला महाराष्ट्र साहित्य साहित्य परिषद पुणे यांचा ग ल ठोकळ हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. कथेचं नाव वाटणी. सकाळच्या पारी लिंबाजी छपराच्या पुढं उन्हाला पाठ लावून बसला होता. थकून गेलता बिचारा. गुडघ्यावर मान ठेवली होती. उभं आयुष्य त्याचं त्या मानावर कल्लं होतं. घटकाभर असाच गेला. त्यानं मान वर करून बघितलं. मधल्या वाटतनं पांदीतनं वर कमरत वाकलेलं लगा लगा कोणतरी येताना त्याला दिसलं. लिंबाजी मनात म्हटला, माझी भागू तर नसेल. पुन्हा चक्रीवादळ उठावं तसं मनात आलं. ती कशी असेल? तिला आता कुठली आली अंजिता? दावणीला गुतापलेला मसरासारखी तिची गत झाली आहे. आणि लिंबाजी पुन्हा एकदम शांत झाला. त्याची होती नव्हती तेवढी सारी आशा वतातल्या चिखलागत वाळून गेली. पुन्हा त्याची मान गुडघ्यावर कलली आणि एकदम त्याला खोकल्याची उसळी आली. भरल्या विहिरीचा तळ ढवळून निघावा तसं त्याचं झालं. खोकल्याची उकळी वाढली, त्याला धाप लागली, घामाघूम झाला तो. चिखलात रुतून बसलेल्या बैलगाडीसारखी त्याची अवस्था झाली. चिखलातून बैलगाडी बैलाने गुडघं टेकून ओढून बाहेर काढावी तरी ती निघू नये तसं त्याचं छातीत अडकलेला बडका बाहेर काढायचा प्रयत्न चालला होता. तो छाताडात अडकून बसला होता. लांबनच येणाऱ्या भागून ते बघितलं.
अरे माझ्या जीवा, काय झालं हे? गडबडीनं भागू पुढं गेली, छपरात गेली, मातीच्या घागरीतलं लोटकं भरून पाणी आणलं. लिंबाजी पुढं धरून म्हटली की पाण्याचं दोन घोट प्या, दमचा कमी होईल. थरथरत्या हातानं, उसाच्या पानासारखी थरथरती बोटं त्याची, त्या थरथरत्या हातानं त्यानं लोटकं धरलं. त्याने त्याला मदत केली. दोन घोट पाणी त्याच्या पोटात गेलं. जरा दमान प्या, जरा सावकाश, ती त्याच्या पाठीवरून हात फिरवीत म्हणाली. दोन घोट पाणी पोटात गेल्यावर तिची उसळी थांबली आणि घशाखाली पाणी गेलंच होतं. हळूहळू छातीतलं बडका खाली जाऊन हलकं हलकं वाटू लागलं. एक उसासा घेऊन नाका तोंडात आलेलं पाणी त्यानं खांद्यावरच्या टावेलानं पुसलं. तरी पण दोघांच्या बी गालावरनं आसवं सांडतच होती. जीव जात असताना कुडीनं आत्म्याला सोडून रडाव्या तशा आसवाच्या दारा त्या. दोघांनी पुन्हा एकामेकाकडे बघितलं. नजरेनं नजर भिडली. दोघांच्या पोटात कालवं सुटलं, उमाळं यायला लागलं. पाणी किती जरी कुडचून काढलं तर तरी मूळचा उमाळा झिरपतच होता. कड सावरत ती म्हणली, नवा सैन तरी कसा पडला व तुम्हासनी? मग काय करू म्हणतीस? आज तीन आठवड झालं मळ्यात येऊन राहिलायसा, सैन तरी कसा पडला तुम्हासनी? मला बघूस वाटलं नाही. त्यानं तोंड बाजूला केलं आणि म्हटलं, माप वाटलं खरं, आता ते आपल्या हातात राहिलंय का? लिंबाजीचं खरं होतं. लिंबाजीला दोन मुलं, थोरला भीमराव आणि धाकटा शामराव. भीमरावला दोन पोरग, एक सोपाना आणि एक जयसिंग. पोरं आता हायस्कुलात ती शिकत होती आणि शामरावचा एकच पोरगा, तो बी marathi शाळेत शिकत होता. लिंबाजी आणि भागुजी भागो म्हातारी आता थकली म्हटल्यावर त्यांनी वा संसाराची वाटणी केली. घरदार जमीन जुमला पोगासनी समान वाटून दिलं.
पोराने बी काय करावं? भीमरावनं म्हातारा आपल्या वाटणीवर घेतला आणि शामरावनं म्हातारी आपल्या वाटणीवर घेतली. लिंबाजी म्हणत होता, अरे आमची वाटणी करू नका सर, दोघातले एक बी कोण कोण बी सांभाळा. नाही त्याने ऐकलं. दोघांची वाटणी झाली. भीमरावकडं म्हातारा आला होता, तो आता मळ्यात राहिला आणि भागू म्हातारी शामरावकडं घरात राहिली. म्हणून म्हातारा म्हटला, ते आता आपल्या हातात राहिलंय का? हातचा बाण सोडलासा, हाडाचं काढ रक्ताचं पाणी केलं, लेकलेकांची लग्न केली आणि आताही दिवस आलं, असं काय म्हणून केलं सा? असं करायला नको पाहिजे होतं सा. अगं खोळी का शानी तू, अगं मी मळ्याची राखण करायला थोरलेला पाहिजे होतो आणि धाकट्याची पोरं सांभाळायला तू पाहिजे होतीस. जग दिल्या घेतल्याच आहे ग. आपल्या पुढची पोरं झाली म्हणून काय झालं? प्रत्येकजण मात्राला शान. मग सांग की कुणाला दोष द्यायचा? असू दे, काय आणलंय त्या धडप्यातनं? म्हातारीनं दोन भाकरी आणल्या होत्या. एका भाकरीचा पापड काढला होता. त्या पापडावर लोण्याचा गोळा आणि ताज्या मिरच्याचा खरडा आणला होता. तो धडपा तिनं सोडला आणि भाकरी पुढं करत म्हटली, भाकरी आणि लोणीन खरडा आणलंय, होय घे, घास घासभर खाऊया. दोघांनी घास घासभर खाल्लं. घाम आला. बोल बोलत खाऊन झाल्यावर पाणी प्यायले आणि मग लिंबाजीला आठवायला लागलं. मी मळ्यात काम करत असायचं आणि भागो गावातनं गडी माणसांच्याकडं भाकरी बांधून द्यायची. गडी माणसांच्या भाकरीची चवड असायची. त्या भाकरीच्या चवडच्या खाली माझ्यासाठी दोन भाकरी असायच्या. त्या भाकरीचा एक पापुडा काढून लोणी आणि खरडा असायचा. ते लोणी आणि खरडा आणि दोन भाकरी खाऊन पाणी प्यायलंय की दिवसभर काम करायला मला दहा हत्तीच बळ यायचं. हे सगळं त्याला आठवलं.
आणि पाणी पिऊन आता झाल्यावर त्याची नजर शेवग्यावर गेली. भागून वर बघितलं आणि भागूनच विचारलं, का व कावळं वराडत्यात ते बघितलंस का? तिथं दोन कावळं आहेत आणि मध्ये सरूट आहे. दोन्ही कावळं सरडाला टोच्या मारते. ती भागूच्या मनात आलं, आपली बी गत अशीच आहे. दोघं बोलत बसली होती तोपर्यंत गावातनं भीमराव आला, त्याचा थोरला पोरगा. आणि भीमरावचा पोरगा सोपान लिंबाजी नानाचं जेवण बी घेऊन आलेला. आईला आणि नानाला एका जागी बघून तिची शिर, कपडाची शिर उठली आणि तो त्या दोघांच्याकडून म्हटला, आय तू आणि कवा इकडं आलीस? काय काम होतं तुझं? आता तू इकडं आलेली धाकटीला कळलं की पिंगा घालील. तुम्ही दोघं एक मागे एक जागी बसतायसा आणि बोलतायसा आणि भांडणं लावतायसा अशी शंका आहे तिला. उठ बघू आणि वाटेला जा, लाग वाटेला जा घरला. तो पुढं आला, हाताला धरून उठवणार हे भागून वळिकलं. मग आपलं काय राहिलं? ती उठली, पदराचा बोळा तोंडात घातला आणि का तसाच गिळला आणि पाठमोरी झाली. हे सहन झालं नाही लिंबाजीला. लिंबाजी ताडकन तोल सावरत उठला आणि भीमरावकडे बघत म्हटला, भीमराव चांगलं करत नाहीस. अरे काय म्हणून आमची दोघांची ताटातूट केली सारं. आईबाप तुम्हाला जड झालो आणि जर आम्हाला सांभाळायचंच होतं तर दोघांपैकी एकानं सांभाळायचं रे. हा चांगलं करतायसा, मी तुम्हाला सांभाळतो आणि धाकटा मजा मारू दे, मग धाकट्याकडे तरी राहून दे आम्ही. मग जग आमचं माझ्या नावानं थुकल, मग हाल वलवास असंच आमचं. हे चांगलं करत नाहीस नाना. मी चांगलं करत नाही नाही का? जर पुढचं बोललो तर चिंध्या फाडशील. अरे काय बोलायचं राहिलायस, त्यापेक्षा व्हा दोघं बी घरातनं बाहेर आणि खावा जावा मिळवून रोजगार करून कामचा हाल करतायसा असं. मग नाना, आमच्या आज्याची आणि आजीची वाटणी करताना मला चांगलं कळत होतं. तवा तुम्ही दोघा भावाभावानी काय केलं सा?
आजा तुमच्या वाटणीवर घेतलासा आणि आजी चुलत्याच्या वाटणीवर घातलीसा, हे मी विसरलेलं नाही. आणि भीमराव पाठमोरा होऊन मळ्यात निघून गेला. लिंबाजी थरथरत तोल सावरायला गेला आणि धाडकन त्याचा तोल जायला लागला. तसा सोपाना नातू पुढं आला. नाना, त्यानं लिंबाजीला कसं तरी सावरलं. नातवाला घेऊन तो खाली बसला. पाठीवून हात फिरवीत नातवाच्या लिंबाजी म्हटला, सोपाना तू आहेस? होय नाना, जेवण घेऊन आलोय. मग आता तुला एक सांगतो, ऐकशील काय? नाना सांगा की. हे बघ, उद्या तू मोठा होणार, तुझा भाऊ जयसिंग मोठा होणार, तवा तुझ्या चुलत्यासारखं तुझ्या बासारखी वाटणी बी होणार, तवा एक करशील? काय करू नाना? तवा भीमरावची आणि तुझ्या आईची वाटणी करू नकासा. हो तर तू सांभाळ, नाहीतर जयसिंग सांभाळू दे. निदान माझ्या वाटणीला जे आलं दुःख ते माझ्या भीमरावच्या तरी वाटणीला यायला नक, एवढं करशील? करीन नाना. नानानं डोळं पुसलं, वर बघितलं, शेवग्यावर कावळं सरड्याचं लचकं तोडत होतं आणि सरडा शेवटचं आचकं देत होता, जीव जाईत नाही म्हणून. धन्यवाद.